नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पास्ता खायला कोणाला आवडत नाही, पण मी तुम्हाला गॅरंटी देतो की आज आम्ही जो पास्ता बनवणार आहोत ती तुम्ही आजपर्यंत कोणत्याही पास्त्यापेक्षा दहा पट जास्त चविष्ट असणार आहे. तर चला, हा पास्ता आम्ही कसा बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स गेलेले आहेत हे सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमधून आम्ही देणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर सर्वप्रथम आपण मार्केटमधून घेतलेला आहे हा स्पायरल पास्ता, ज्याला आपण मार्केटमधून ऑर्डर केलेला आहे. तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. तर हे आपण अडीचशे ग्रॅम पास्ता घेतलेला आहे, स्पायरल शेपमध्ये पास्ता. पास्ताचे भरपूर शेप असतात, पाईप पास्ता असतो, स्पायरल पास्ता असतो, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे पास्ताज असतात. आणि त्यासाठी आपण असे व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत, जे आहेत दोन कांदे कापून घेतलेले आहेत मस्त असे, कॅप्सिकम घेतलेले आहे चिरून एक, आणि त्याच्यानंतर दोन टमाटर आपण चिरून घेतलेले आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कॅरेट्स पण ॲड करू शकतात, बीन्स ॲड करू शकतात, भरपूर प्रकारचे व्हेजिटेबल्स ॲड करू शकतात, वाटाणा ॲड करू शकतात. तर तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे एक वाटी चीज घेतलेलं आहे, बटर घेतलेलं आहे, तो आपापल्या हिशोबानुसार घ्यायचा आहे. त्या त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे मीठ चवीनुसार, रेड चिली सॉस घेतलेला आहे, केचप घेतलेला आहे अर्धी वाटी दोन्ही, आणि त्याच्यानंतर आपण इकडे घेतलेला आहे मिरची घेतलेली आहे, ती मिरची आपण फक्त कलरसाठी घेतलेली आहे. तर त्याचबरोबर आपण इकडे तुम्ही बघू शकता हे ग्रेटेड चीज आहे आणि पास्ता स्पेशल मसाला आहे जो आम्ही कॅचचा वापरलेला आहे. तर हा आम्ही मसाला वापरणार आहोत कॅचचा पास्तासाठी. आणि हे तुम्ही, मी पुन्हा रिपीट करतो, हे रेड चिली पास्ता म्हणजे सॉरी रेड चिली सॉस आहे आणि एक टोमॅटो सॉस घेतलेला आहे, अर्धा अर्धा वाटी बटर घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे इकडे चवीनुसार. तर चला पटापट सुरुवात करूया ह्या प्रिपरेशनसाठी. जास्त काही वेळ लागत नाही ह्याच्यासाठी, तर हे पटापट होणारी अशी डिश आहे, मुलांना भरपूर आवडतं पास्ता. तर चला सुरुवात करूया. त्याच्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये आणि ते बॉईल करायला टाकलेलं आहे पास्ता आपला, तर तुम्ही बघू शकता. तर पास्ता आपल्याला ॲटलिस्ट बॉईल करायचा आहे तीन ते चार मिनटं, जास्त काही टाईम लागत नाही. हाय फ्लेमवरती प-, ठेवायचा पास्ता आणि बॉईल झाल्यानंतर तुम्हाला हा असा दिसणार आहे. तर हे बघा, हे असं पास्ता एकदम नरम झालेला आहे, तुम्ही चमच्याने तोडून बघू शकता, तर एकदम नरम झालेला आहे. पास्ता भरपूर, अ, जणांचा फेवरेट असतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, आणि इव्हनिंगच्या टायमाला तो खायचा म्हटल्यावरती मस्त भरपूर मजा येते. चहाबरोबर तुम्ही, अ, एन्जॉय करू शकता पास्ता. आणि, अ, ह्या भरपूर प्रकारे, अ, पास्ता बनवतात. तर आम्ही जी पद्धत बनवलेली आहे तीच पद्धत आम्ही तुमच्याबरोबर शेअर करत आहोत. त्याचबरोबर आता सुरुवात केलेली आहे आपण, आपला पास्ता बॉईल झालेला आहे. त्याच्यानंतर आपण स्टेपला सुरुवात केलेली आहे ती कढईमध्ये आपण घेतलेला आहे एक चमचाचे तेल, एकच चमचा घेतलेला आहे कारण की आपण बटर पण ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये.
आणि त्याच्यानंतर आपण दोन कापलेले कांदे, जसं मी तुम्हाला म्हटलेलं, ते आपण कांदे ॲड करून घेतलेले आहेत. आता कांदे चांगले आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे, जास्त आपल्याला तळून नाही घ्यायचा कांदा. पास्तासाठी आपल्याला गोल्डन ब्राऊन कांदा करून घ्यायचा आहे, मस्तपैकी हा हलवून घ्यायचा आहे. आणि, अ, हां, अ, तुम्हाला जर काही लहानशी भूक लागलेली असेल आणि तुम्हाला भर तुम्हाला काहीतरी लवकरात लवकर बनवायचं असेल तर ही डिश फटाफटमध्ये होते. मॅ मॅगीपेक्षा तुम्ही कन्सिडर करू शकता, मॅगीपेक्षा, अ, पाच मिनटं जास्त, पाच ते दहा मिनटं जास्त लागतात तयार होण्यासाठी, पण फटाफट होणारी डिश आहे ही. Sorry about the background noise. आता आपण इथे ॲड केलेलं आहे, अ, मीठ चवीनुसार. तर आपला कांदा चांगला ब्राऊन झालेला, चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकलेला आहे हा कॅचचा पास्ता मसाला. त्याचबरोबर आपण ॲड केलेला आहे टमॅटोज. हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाल्याने एकदम छान टेस्ट आलेला आहे, सुगंध सुटला.
येस, मसाल्याने एवढा सुंदर सुगंध सुटलेला आहे ना, तो सुगंध चांगला दरवळत आहे. मला तर फार आता भूक लागलेली आहे. पास्ता म्हटलं तर माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर आता इकडे आपण ॲड केलेलं आहे कॅप्सिकम. तर अ, पुन्हा मी एकदा रिपीट करतो, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे व्हेजिटेबल तुम्हाला आवडतात तसे ॲड करू शकतात. अ, वे तुम्ही म्हणजे असं काही प्रतिबंध नाही आहे की अ, हे व्हेजिटेबल टाकायचं नाही, ते व्हेजिटेबल टाकायचं नाही, तुम्ही टाकू शकता. तर अ, हा आम्ही हे कांदा टाकलेला आहे, कॅप्सिकम टाकलेला आहे आणि अ, त्याचबरोबर टमॅटोज टाकलेले आहे. आणि लहान पोरं पण अ, व्हेजिटेबल खाण्यासाठी कानागडा करतात, तर अ, तर आपण हे त्यांना एक अ, बोलू शकता की एक मिक्स करून देऊ शकतो पास्तामध्ये, भरपूर आवडीने खातात ते. तर आता ह्याच्यामध्ये आपण हे, हे केलेलं आहे, बटर ॲड केलेलं आहे दोन चमचे. तर मस्त असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं हलवून घ्यायचं हे डिश. मसाले सगळे एकजीव झालेले आहेत. आता बटर पण आता मेल्ट होत आहे त्याच्यामध्ये, भरपूर चांगला सुगंध दरवळत आहे. तर आता हे चांगलं प्रॉपरली आपण ना फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे हे व्हेजिटेबल ऑलमोस्ट सॉते झालेले आहेत असं बोलू शकता. आणि त्याच्यामध्ये मसाला भरपूर ॲड झालेला आहे. आता दोन ते तीन मिनटं असाच हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण ॲड करणार आहोत, अ, टोमॅटो केचप. दोन चमचे टोमॅटो केचप ॲड केलेला आहे. आणि घरामध्ये जे जे जिन्नस अवेलेबल असतं तेच आपण ॲड केलेलं आहे. तर हे, अ, केचप तर, अ, ऑब्व्हियसली आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात, रेफ्रिजरे फ्रीजरमधून तुम्ही काढून घेऊ शकता. तर आपण रेड चिली सॉस आणि, अ, टोमॅटो सॉस ॲड केलेला आहे. मस्त असं ग्रेव्ही, ग्रेव्ही आलेली आहे, ग्रेव्ही थिकनेस आलेली आहे ग्रेव्हीची. हे चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं. मेक शुअर, अ, अ, कॅप्सिकम चांगला फ्राय होतं.
टमाटर चांगले गळून गेलेले आहेत आता. आणि कोणाकोणाला पास्ता आवडतो त्यांनी जरूर जरूर कमेंट करा या व्हिडिओवरती. आणि आपल्या आम्ही हा आमच्या पद्धतीने बनवलेला आहे, आम्ही कसा बनवतो ती आम्ही पद्धत शेअर केलेली आहे, तर जरूर करून बघा या पद्धतीने पास्ता, तुमच्या मुलांना नक्की आवडेल. घरातल्या लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. आता हे आपण बघू शकतात, स्पायरल पास्ता जो आहे आपला जो पास्ता तो आपण ॲड करून घेतलेला आहे. तर पुन्हा एकदा आपण रिपीट करूया. आपण पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं, त्याच्यामध्ये आपण तेल ॲड केलेलं आहे एक चमचा आणि त्याच्यामध्ये पास्ता बॉईल करून घेतलेला आहे. पाच मिनटं आपल्याला पास्ता बॉईल करून घेतल्यावरती आपल्याला मग तो फ्राय करायचे इन्ग्रेडियंट्स चालू करून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करण्यासाठी प्रिपेअर करायचं आहे. आता हे ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. पाच ते दहा मिनिटानंतर आपण हा बॉईल होऊ द्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये आपण चीजचे तुकडे टाकलेले आहेत. किती सुंदर कलर आलेला आहे, कॅप्सिकम फ्राय झालेला आहे, ग्रेटेड चीज आपण ॲड करत आहोत, अमूल ब अमूल चीज. तुम्ही वे भ मार्केटमधून कोणत्याही प्रकारचं चीज घेऊ शकता. तर हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. वाव, एकदम रेस्टॉरंट स्टाईल झालेला आहे. ऑथेंटिक बोलतात ना पास्ता, ऑथेंटिक नाही बोलू शकत, बट इंडियन इंडियन टच दिलेला आहे आपण या पास्ताला. पण जरूर करून बघा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल. तर हे आता ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे, फक्त आपण चीज ॲड केलेलं आहे. आता ह्याला ना आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे. कॅप्सिकम, टमॅटोज, कांदा, पास्ता एकजीव झालेला आहे. त्याच्यावरती आपण गार्निश करत आहोत चीज. हे ग्रेटेड चीज आपण करून घेत आहोत आणि त्याच्यावरती आपल्याला फक्त कोथिंबीर टाकायची आहे गार्निशिंगसाठी. तर भरपूर असा छान कलर आलेला आहे. पास्ता एकदम प्रॉपरली शिजलेला आहे, भाज्या आपल्या फ्राय झालेल्या आहेत आणि मॅरिनेट झालेल्या आहेत. मसाला एकदम चढलेला आहे पास्त्याला. माझ्या तोंडाला ना भरपूर आता पाणी सुटलेलं आहे, मला तर काय राहावे ना. आता मी पटकन एक प्लेट घेतो आणि पास्ता खायला बसतो. आपण ही टाकलेली आहे कोरिअँडर, आपण कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. कोथिंबीर हिरवागार कलर, फ्रेश अशी कोथिंबीर आहे, एकदम रेस्टॉरंट स्टाईल दिसते प्लेट. मला तर फार भूक लागलेली आहे. आता तुम्हाला पण तशीच परिस्थिती असेल तर तुम्ही पण जरूर करून बघा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. Mumbaikar Aai चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, ब-, कारण की भरपूर मेहनत करून आपण ही व्हिडिओज बनवतो. तर तुमचं एक व्ह्यू, एक सबस्क्राईब हे एक मोटिवेशन असतं आम्हाला. तर जरूर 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 सपोर्ट करा. एकदम बघा शिजलेला आहे आपला पास्ता. तर चला खायला सुरुवात करूया. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या आणि please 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 support Mumbaikar Aai channel, like, share and subscribe. Take care and bye bye.